मागच्या आठवड्यात 2 फेब्रुवारीला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झाली. ही चर्चा झाल्यानंतर दोघांनी देखील ट्विट करून हे जाहीर केलं की भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये ट्रेड डील झालेली आहे, जी मागच्या काही महिन्यांपासून पेंडिंग होती. अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांनी जे लिहिलं आणि नरेंद्र मोदी यांनी जे लिहिलं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असला तरी एक गोष्ट मात्र नक्की की भारत आणि अमेरिकेची ट्रेड डील, व्यापारी करार झालेला आहे. पण हा व्यापारी करार आत्ता झाला असला तरी याच्या मागचं काम मागच्या कित्येक महिन्यांपासून चालू होतं. यामध्ये अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले. यातून एक गोष्ट नवीन एका रिपोर्टमधून समोर आलेली आहे, ती म्हणजे भारत या संपूर्ण काळात कसा खंबीरपणे उभा राहिला, कसा ताठ राहिला. यामध्ये भारताच्या Ajit Doval, national security adviser Ajit Doval यांची भूमिका काय होती, ते अमेरिकेला गेले, तिथं ते काय बोलले, जेणेकरून भारताची भूमिका त्यांनी कशी पक्की केली आणि या सगळ्यातून भारताने एक संदेश दिला की तुम्ही पाकिस्तानला जसं ट्रीट करताय ना, तसं भारताला ट्रीट करू शकत नाही. भारत हा एक वेगळा देश आहे, भारत फर्स्ट वर्ल्ड कंट्री आहे, भारत हा एक महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. हाच संदेश डोवाल यांच्या स्टेटमेंट्समधून दिसतो. डोवाल नेमकं काय बोलले, तिथं काय काय घडलं ते थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, व्लादिमीर पुतीन आणि चायनाचे झी जिनपिंग यांची SCO समिटच्या निमित्तानं चीनमध्ये भेट झाली. या मीटिंगमध्ये तिघे राष्ट्राचे प्रमुख अतिशय मित्रत्वानं एकमेकांच्या सोबत बोलत होते, फिरत होते. या गोष्टीचे अनेक व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावरती आणि वेगवेगळ्या माध्यमांवरती व्हायरल झाले. अमेरिकेला ते चांगलेच लागले, डोनाल्ड ट्रम्प यांना तर चांगलीच मिरची लागली. त्यानंतरची त्यांचे अनेक ट्विट्स जर तुम्ही बघितले तर त्यामध्ये लक्षात येईल की डोनाल्ड ट्रम्प यांना किती त्रास या गोष्टीचा होत होता. पण भारत अमेरिकेबरोबर लगेचच शत्रुत्व पत्करू शकत नव्हता, भलेही रशियाबरोबर किंवा चीनबरोबर मैत्री झाली असली तरी. त्याच काळात नरेंद्र मोदी तिकडून परत आल्यानंतर चीनमधून लगेचच भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर Ajit Doval हे अमेरिकेला गेले होते आणि या काळामध्ये अमेरिका एक सारखी भारताच्या विरुद्ध स्टेटमेंट्स देत होता. अर्थात डोनाल्ड ट्रम्प म्हणत होते की भारत एक डेड इकॉनॉमी आहे. डोनाल्ड ट्रम्प म्हणत होते की पाकिस्तान हा भारतापेक्षा सरस आहे, पाकिस्तानकडं इंधन सापडलंय वगैरे वगैरे काही ते बोलत होते. या सगळ्या गोष्टींच्या नंतर भारताचे अजित डोवाल आणि अमेरिकेचे secretary of state Marco Rubio यांची एक भेट झाली. ही मीटिंग अतिशय प्रायव्हेट होती, जे काही झालं ते त्या दोघांच्यातच राहिलं. पण ब्लूमबर्गनं आता एक नवीन रिपोर्ट प्रकाशित केला. या रिपोर्टचं नाव आहे India made long push with Trump behind the scenes to clinch US deal. म्हणजे US बरोबरची ही जी ट्रेड डील आहे ती करण्यासाठी भारतानं कोणकोणत्या प्रकारे प्रयत्न केले आणि कशी ही डील मिळवली याबद्दलचा हा रिपोर्ट आहे. त्यामध्ये त्यांनी काही महत्वाचे क्लेम केलेत, काही लोकांच्याकडून ही माहिती घेतलेली आहे, पण अर्थात ती ज्यांनी माहिती दिली आहे त्यांची नावं इथं सांगण्यात आलेली नाहीत. या ठिकाणी जेव्हा Ajit doval Marco रुबिओंना भेटले, त्या प्रायव्हेट मीटिंगमध्ये अजित डोवालांनी भारताची भूमिका स्पष्ट केली आणि भारत किती खंबीरपणे अमेरिकेचा या सगळ्या नाटकाकडे बघतोय हे त्यांनी सांगितलं.
अजित डोवाल हे नेहमीच अशा पद्धतीने बोलत असतात, त्यांच्या स्टेटमेंट्स अतिशय म्हणजे कायमच्या लक्षात ठेवावेत असे असतात. बलुचिस्तानमध्ये काय चाललंय त्यावरूनही त्यांनी अगोदर काय बोललं होतं ते तुमच्या लक्षात असेल. मार्को रुबिओ यांना ज्यावेळेला अजित डोवाल भेटले त्यावेळेला अजित डोवालांनी काही गोष्टी त्यांना स्पष्ट सांगितल्या. त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट होती ती म्हणजे अमेरिका ज्या पद्धतीनं भारताला बुली करायचा प्रयत्न करते, म्हणजे भारताला एक प्रकारे टार्गेट करायचा प्रयत्न करतोय, असं टार्गेट करून भारत तुमच्या म्हणण्यासारखी ट्रेड डील करेल असं तुम्ही समजू नका, असं त्यांनी रुबिओंना सांगितलं. अजित डोवालांनी पुढे सांगितलं की आम्ही आतापर्यंत अनेक अमेरिकेचे असे होस्टाईल गव्हर्नमेंट्स बघितलेले आहेत, म्हणजे जी सरकारं भारताच्या विरोधात होती असे अनेक सरकारं बघितलेली आहेत आणि आम्ही त्यांना पचवलंय. त्यामुळं तुमच्या सरकार आमच्यासाठी काहीतरी नवीन आहे अशातला भाग नाही, आम्ही अनेक वेळा यातून गेलोय, यावेळी देखील यातून जाऊ, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर ते म्हणाले की ज्या पद्धतीनं अमेरिकन सरकारमधले अनेक महत्वाचे लोक स्वतः डोनाल्ड ट्रम्प भारताच्या विरोधी बोलतायत, भारताला क्रिटिसाइज करतायत, भारताचा इन्सल्ट करतायत, या सगळ्या गोष्टींचा भारतावर काहीही परिणाम होणार नाही आणि भारताचं मत किंवा भारताचा स्टान्स याच्यामुळे बदलणार नाही, हे सुद्धा अजित डोवाल यांनी सांगितलं. आणि अजित डोवाल यांनी यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट मार्को रुबिओ यांना सांगितली ती म्हणजे आम्ही डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या ऑफिसमधून घरी जायच्या वेळेपर्यंत वाट बघू. म्हणजे काय, डोनाल्ड ट्रम्प अजून जवळजवळ 3 वर्षांसाठी अमेरिकेचे प्रेसिडेंट असतील आणि जोपर्यंत ते प्रेसिडेंट आहेत तोपर्यंत जरी अमेरिकेबरोबर ट्रेड डील झाली नाही तरी देखील आम्हाला फरक पडत नाही, ते गेल्यानंतर नवीन जो प्रेसिडेंट येईल त्याच्याबरोबर आम्ही ट्रेड डील करू. आता इथं तुम्हाला सांगण्यासारखी महत्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी 2029 पर्यंत डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे प्रेसिडेंट असणार आहेत. आता इथं तुमच्यासाठी लक्षात ठेवण्यासारखी महत्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी 2029 पर्यंत डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे प्रेसिडेंट असणार आहेत, पण नरेंद्र मोदी हे मे 2029 पर्यंत भारताचे पंतप्रधान असणार आहेत. म्हणजेच काय, डोनाल्ड ट्रम्प हे जेव्हा पॉवरलेस होतील, जेव्हा त्यांच्या वाक्याला ते जे बोलतात यांना काहीही काडीचीही किंमत नसेल, अर्थात 20 जानेवारी 2029 नंतर, त्यावेळेनंतर देखील नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान असतील आणि भारत त्यावेळेच्या अमेरिकेच्या प्रेसिडेंट बरोबर ट्रेड डील करेल, असं थोडक्यात अजित डोवाल यांनी सांगितलं. आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये थोडासा विसंवाद होता तो कमी व्हायला सुरुवात झाली. 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदींचा बर्थडे होता, त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना फोन केला. त्यानंतर स्वतः ट्रुथ सोशलवरती एक ट्विट केलं, त्यामध्ये सांगितलं Narendra Modi is a great man, great leader वगैरे वगैरे, ट्रेमेंडस मॅन वगैरे वगैरे, म्हणजे अर्थात कौतुकच कौतुक केलं. त्यानंतर देखील आतापर्यंत मागच्या 4 महिन्यात मोदींचं आणि ट्रम्प यांचं 4 वेळा वेगवेगळ्या कारणासाठी बोलणं फोनवरती झालेलं आहे. या संपूर्ण काळामध्ये एक गोष्ट होत गेली ती म्हणजे भारत आणि अमेरिकेमध्ये जे ताणलेले संबंध होते ते हळूहळू निवळायला सुरुवात झाली. भलेही भारतानं ग्रीनलँडचा मुद्दा असू दे किंवा इतर अनेक मुद्दे असू देत, या सर्वांच्या वरती अमेरिकेला न आवडणारी भूमिका घेतली असली तरी भलेही त्यांना मग ते बोर्ड ऑफ पीस जो तयार करायचा आहे त्याच्यासाठी भारतानं तयारी दर्शवलेली नाही किंवा गाझामध्ये जे करायचं आहे त्याच्यासाठी तयारी दर्शवलेली नाही, त्या अमेरिकेला जे करायचं आहे त्याला पाकिस्तान नेहमी हा म्हणतो, भारत हा म्हणत नसताना देखील भारताला आज चांगली डील मिळालेली आहे. भारताचा जो टॅरिफ आहे, अमेरिकेने जो टॅरिफ भारतावर लावला आहे तो 18% आहे आणि पाकिस्तानवर जो टॅरिफ आहे तो 19% आहे. म्हणजे अर्थात पाकिस्तानला या गोष्टीचं टेन्शन आलंय की आपण ट्रम्प म्हणतात त्या सगळ्या गोष्टींना होय म्हटलं, ते म्हणेल तिथं बसलो, म्हणेल तिथं उठलो, तरी सुद्धा आपल्याला 19% टॅरिफ द्यावा लागतोय. भारत एवढे जवळजवळ एक वर्ष ताठून राहिला अमेरिकेविरुद्ध, तरीही भारतानं ते मिळवले. हा एक अमेरिकेसाठी सुद्धा संदेश होता. आता भलेही डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत की 500 बिलियन डॉलरचं परचेसेस अमेरिकेकडून भारत करणार आहे किंवा भारत रशियन ऑइल घ्यायचं बंद करणार आहे, हे सगळं भारतानं कमिट केलेलंच नाही. नरेंद्र मोदींच्या ट्विटमध्ये यातला एक काडीचाही उल्लेख नाही. त्यामुळं ही डील जरी झाली असली तरी डील पुढं कशी जाते याच्यावरती आपलं लक्ष राहील. पण तुर्तास एक गोष्ट मात्र महत्वाची आहे, ती म्हणजे अजित डोवालांनी अमेरिकेला दाखवले की भारत काय आहे, भारत एक वेगळा देश आहे आणि भारताला कुठल्या पद्धतीनं ट्रीट करायला पाहिजे. भारताला तुम्ही जसं ट्रीट कराल तसं भारत तुम्हाला ट्रीट करेल. भारत एक स्वार्थी देश आहे असं तुम्ही म्हणाल तर तो स्वार्थी आहे. आपले आपले नॅशनल इंटरेस्ट भारत पाळतो, त्यासाठी कोणतीही किंमत द्यायला भारत तयार आहे. हाच संदेश अजित डोवालांच्या या मेसेजमधून जातो आणि त्यामुळेच EU बरोबर ज्या 27 देशांच्या बरोबर भारताची जी मदर ऑफ ऑल डील्स झाली त्या डीलचा परिणाम म्हणूनच 2 दिवसात ट्रम्प यांनी मोदींना फोन केला आणि डील फायनल केली. म्हणजे भारत ताठ राहू शकतो आणि जे पाहिजे ते मिळवू शकतो, हे इथं लक्षात आलं. या संपूर्ण मुद्द्यावर आणि अजित डोवाल यांच्या या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.